दशम हिंद केसरी बकासूर, मुळशी तालुक्याची आन बान शान, आत्ताच मैदानात दाखल झालाय. बकासूर भाईचं मैदानात आगमन झाले. चला, मोहिल शेठ स्वतः बकासूरला घेऊन आता चाललेत. चला, तुम्हाला दाखवतो कुठं बांधणार आहे, काय बांधणार आहे. बकासूर बैलगाडा क्षेत्रातला देव आज घरच्या मैदानावर पळायला आलाय आणि आज त्यांच्या दावणीचा कबीऱ्या कबीऱ्या पण पळवायला आणलाय बघा आज मैदानात. बकासूर आणि कबीऱ्या मोहिल शेठ यांच्या घरच्या दावणीच्या हत्यार आज त्यांच्याच जवळचं मैदान म्हणजे गावचंच मैदानात पळायला आलेलं आहे. पायरा काय बोलता यायचा नाही त्यांचा. पण चला, तुम्हाला दाखवतो 2 मिनिट. हां, मुळशी तालुक्याचे आन बान शान दशम हिंद केसरी बक्याबाई आत्ता मैदानात दाखल झालाय. अजून आता शिकच आलेत मैदानात, गाडी खाली घेतात. आणि सोबत मोहित शेठ धुमाळ यांची नवीन खरेदी कबीऱ्या पण आज आलाय बघा मैदानात. कबीऱ्या आणि बकासूर आत्ताच मैदानातून खाली झाले. पुढे जाऊन दाखवतो पुन्हा. आज तशी अजून उतरतातच. कबीरा कबीरा सुद्धा मैदानात आलाय बघा. कबीरा कबीराला खाली घेतलाय. हे बघा कबीरा.